Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील, ज्या नवीन सुविधा असतील, जे नवीन योजना असतील त्या तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की मुद्रा योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना जी आहे, Jan Samarth पोर्टल आहे, त्यासाठी सरकारकडून आपल्याला बिझनेस करण्यासाठी मुद्रा लोन हे मिळत असतं. त्यामध्ये आपण ते कशा प्रकारे करणार आहोत त्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला गुगलवरती जायचंय. गुगलवरती जाऊन इथे तुम्हाला मी झूम आउट करून दाखवतो थोडंसं. गुगलवरती जाऊन Jan Samarth, JANSAMARTH असं आपल्याला सर्च करायचंय. आता हे सर्च केल्यानंतर मित्रांनो इथे Jan Samarth नॅशनल पोर्टल जे आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे बघा त्यांनी दिले सूचना एक, अर्जदारांनी कृपया लक्ष द्यावे, Jan Samarth पोर्टल आपल्या अर्जदाराकडून कोणत्याही प्रकारचे देय मागत नाही. म्हणजे हे Jan Samarth पोर्टल जे आहे ते फक्त आपल्याला फ्रीमध्येच पूर्ण गोष्टी देत आहे आपल्याला अर्ज करण्यासाठी. इथे कोणताही एक रुपया भरायची आपल्याला गरज नाही, बरोबर. यानंतर मित्रांनो आपण जाऊया इथे बघा, लॉग इन करा, नोंदणी करा, मराठी भाषा वगैरे या सर्व गोष्टी आहेत मित्रांनो. इथे जाहीर सूचना पण दिल्या त्यांनी, 6 कर्ज श्रेणीमध्ये पसरलेल्या 13 केंद्र सरकारच्या योजनांतर्गत कर्ज मिळवा. म्हणजे 6 प्रकारचे कर्ज टाईप आहेत, त्यामधून 13 केंद्र सरकारच्या योजना आहेत, त्यामधून आपण कर्ज मिळवू शकतो. यानंतर मित्रांनो सावकारांना थेट लाभार्थीशी जोडणारा हा त्या प्रकारचा पहिला ऑनलाईन व्यासपीठ आहे. यानंतर मित्रांनो उपजीविका कर्जासाठी एक योजना उपलब्ध आहे, म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान, यामार्फत आपण कर्ज घेऊ शकतो. पण आज आपण पाहणार आहेत फक्त मुद्रा योजनाबद्दल. तर मित्रांनो इथे योजनामध्ये जायचंय. योजनामध्ये गेल्यानंतर मित्रांनो व्यावसायिक कामासाठी जे कर्ज आहे त्यामध्ये 6 प्रकारच्या गोष्टी आहेत मित्रांनो. PMEGP, Vinkar मुद्रा योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, PM Svanidhi, manual सफाई कामगार यांच्या स्वयं रोजगार योजना आहेत आणि स्टँडअप इंडिया हे एक कर्ज आहे मित्रांनो. आपण करूया प्रधानमंत्री मुद्रा योजनावरती क्लिक केलंय आपण. आता इथे आलंय प्रधानमंत्री मुद्रा योजना. इथे बघा, प्रधानमंत्री मुद्रा योजना जी आहे ही भारत सरकारने 10 लाखापर्यंत मुद्रा कर्ज प्रदान करण्यासाठी स्थापित केलेली योजना आहे. गैर कॉर्पोरेट, बिगर शेती, लघु आणि सूक्ष्म उद्योगांना मुद्रा कर्ज खालील नमूद केल्यानुसार 3 श्रेणीमध्ये दिले जाते. म्हणजे 50,000 पर्यंत कर्ज भेटतं शिशु म्हणजे सगळ्यात छोटं जे व्यवसाय आहे त्यासाठी. त्यानंतर मित्रांनो 50,000 ते 5 लाखापर्यंत भेटतं किशोर म्हणजे थोडासा मोठा बिझनेस असल्यानंतर, आणि 5 लाख ते 10 लाखापर्यंत भेटतं व्यवसाय चांगला तुमचा मोठा, खूप जास्त मोठा असेल तर त्यासाठी. यानंतर मित्रांनो, उत्पन्न मिळवणाऱ्या लघु आणि सूक्ष्म उद्योगांना मुद्रा कर्ज दिले जाते. म्हणजे ट्रेडिंग, उत्पादन आणि सेवा क्षेत्र या तिन्ही पण याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही पण व्यवसाय असतील क्षेत्रामधले या, तर तुम्हाला तिथं मुद्रा लोन दिलं जातं. 3 नंबर आहे मित्रांनो, व्यावसायिक बँका, MFIE, NBFC आणि इतर आर्थिक मध्यस्थांद्वारे विस्तारित, म्हणजे या बँका तुम्हाला लोन देणार आहे. 4 नंबरचा आहे, लघु आणि सूक्ष्म व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायाचा विकास आणि विस्तार करण्यात मदत करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. तर कोण कोण असतील पात्र कर्जदाराचे प्रकार? व्यक्ती असू शकतो, एक सिंगल व्यक्ती. त्यानंतर मालकीची चिंता म्हणजे एक मालकी असलेला एक ग्रुप असू शकतो, भागीदारी संस्था असू शकते, खाजगी मर्यादित संस्था असू शकते, सार्वजनिक कंपनी असू शकते. कोणत्याही कायदेशीर स्वरूपाची संस्था हे कर्जदार कर्ज घेऊ शकते. 2 नंबरचा आहे मित्रांनो, अर्जदार कोणत्याही बँक किंवा वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा, म्हणजे त्याच्याकडे कोणाकडे पेंडिंग काही कर्ज वगैरे नसावं मित्रांनो, किंवा त्याचा जो क्रेडिट स्कोअर किंवा क्रेडिट ट्रॅक असेल तो प्रॉपर असायला पाहिजे. 3 नंबर आहे मित्रांनो, प्रस्तावित क्रियाकलाप करण्यासाठी वैयक्तिक कर्जदारांना आवश्यक कौशल्य, अनुभव, ज्ञान असणे आवश्यक असू शकते. आणि 4 नंबरचा आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेची गरज जर असेल तर प्रस्तावित क्रियाकलापांचे स्वरूप आणि त्यांची आवश्यकता यावर आधारित मूल्यांकन करणे आवश्यक आहे. आणि मदतीचे स्वरूप काय असेल मित्रांनो बघा, 4 टाईपमध्ये मुदत कर्ज, ओव्हरड्राफ्ट मर्यादा, कार्यरत भांडवल कर्ज आणि भांडवल ॲसेट मिळवण्यासाठी संयुक्त कर्ज. तर हेच मी इंग्लिशमधून तुम्हाला सांगतो मित्रांनो, खूप सारे जण असतील त्यांना मराठी समजत नसेल, कारण की कर्जाचे जे टाईप्स आहेत बघा, टर्म लोन असेल, ओव्हरड्राफ्ट लिमिट असेल, वर्किंग कॅपिटल लोन्स असेल आणि composite loans for acquiring capital asset हे पण मित्रांनो असू शकतं. आणि यानंतर जी खालची माहिती आहे ती परत तुम्हाला सांगतो. अतिरिक्त माहिती काय आहे की जे योगदान कर्जदाराच्या धोरणात्मक चौकटीनुसार आहे त्यामध्ये शिशु कर्जांसाठी बँका मार्जिनसाठी आग्रह करू शकत नाहीत. 2 नंबर, बँकेच्या धोरणात्मक निर्णयानुसार व्याजदर आकारले जातात, तथापि अंतिम कर्जदारांना आकारले जाणारे व्याजदर वाजवी असतील, म्हणजे कमी असतील. सावकारांच्या धोरणानुसार व्याज दर आकारले जावेत, तथापि अंतिम कर्जदारांना आकारलेले व्याज दर वाजवी असावेत. आणि 4 नंबर आहे, कर्जदाराला दिलेल्या कर्जामधून तयार केलेल्या सर्व ॲसेटवर प्रथम शुल्क आणि ॲसेट जे थेट व्यवसाय संबंधित आहेत त्यांसाठी क्रेडिट वाढवले गेलेले आहे. या सर्व गोष्टी मित्रांनो आहेत मुद्रा लोनसाठी, बरोबर. आता इथे खाली दिले त्यांनी मुद्रा म्हणजे काय, मुद्रा म्हणजे काय, प्रधानमंत्री मुद्रा योजना ही एक योजना आहे जी पंतप्रधानांनी 8 एप्रिल 2015 रोजी सुरू केलेली आहे. म्हणजे जे बिगर कॉर्पोरेट असतात किंवा बिगर शेती उद्योग आहेत त्यांच्यासाठी हे सुरू केलेलं आहे मित्रांनो.
आता ह्या ज्या आहे ही कर्जे व्यावसायिक बँका, RRB, small finance बँका, MFI आणि NBFC द्वारे दिली जातात. कर्जदार वर नमूद केलेल्या कोणत्याही कर्ज संस्थांशी संपर्क साधू शकतो किंवा www.udyamimitra.in या पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, हे जे आहे उद्यमी मित्र या पोर्टलद्वारे डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकतो मित्रांनो. यानंतर योजनेअंतर्गत कर्ज घेण्यास कोण पात्र आहेत? लहान उत्पादक युनिट, सेवा क्षेत्रातील युनिट, दुकानदार, फळे भाजी विक्रेते, ट्रक ऑपरेटर, अन्न सेवा युनिट्स, दुरुस्तीची दुकाने, मशीन ऑपरेटर, लघु उद्योग, कारागीर आणि अन्न प्रक्रिया करणारे इतर. या सर्व गोष्टी, हे जे सर्व प्रकारचे व्यवसाय आहेत त्याच्यामधून आपण मुद्रा लोनसाठी आपण अप्लाय करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, मुद्रा व्याज दर किंवा मुद्रा अंतर्गत उत्पादन अर्पण काय असेल? बघा मित्रांनो, शिशु पर्यंतच्या कर्जाचा समावेश 50,000 असेल, किशोरमध्ये 50,000 ते 5 लाख आणि तरुणमध्ये 50 ते 5 लाख पर्यंत असेल मित्र, 5 लाख ते 10 लाखापर्यंत असेल मित्रांनो. मुद्रावर व्याजदर किती लागू होतो? तिथे बघा, व्याजदर नियंत्रणमुक्त आहे आणि बँकांना वाजवी व्याजदर आकारण्याचा सल्ला देण्यात येत आहे, बरोबर. यानंतर मुद्रा अंतर्गत जे सुरक्षा आवश्यक काय आहेत ते बघा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सूक्ष्म लघु उद्योग क्षेत्रातील युनिट्सना वाढवलेल्या 10 लाखापर्यंतच्या कर्जाच्या बाबतीत बँकांना संपार्श्विक सुरक्षेसाठी आग्रह न करण्याचे आदेश दिले आहे. म्हणजे 10 लाखापर्यंत आपल्याला कोणतंही मॉर्गेज म्हणजे काय, एखादा आपल्याला जमीनवरती बोजा वगैरे चढवणं, एखाद्या प्रॉपर्टीवरती बोजा वगैरे चढवणं, ते बँकांना करता येणार नाहीये मित्रांनो. यानंतर सर्व बँक मुद्रा अंतर्गत मदत देतात का? होय. वित्तीय सेवा विभागाने 14 मे 2015च्या पत्राद्वारे सर्व PSB, RRB आणि स्मॉल फायनान्स बँकांना PMMY ला रोल आउट करण्याबाबत आणि PMMY अंतर्गत 10 लाखांच्या कर्जापर्यंतच्या सर्व कर्जाचा समावेश करण्याचा सल्ला दिला आहे. आणि शेवटचा आहे मित्रांनो, मुद्रा अंतर्गत काही सबसिडी आहे का? इथे बघा, PMMY अंतर्गत दिलेल्या कर्जासाठी कोणतेही अनुदान नाहीये मित्रांनो. म्हणजे तुम्हाला फक्त कर्ज भेटतंय, त्या लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज भेटतंय आणि जे हमी आहे ते सरकार देतंय आणि जे व्याजदर आहे ते प्रॉपर तुम्हाला भरायचं आहे मित्रांनो. जे पण असेल व्याजदर ते तुम्हाला भरायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, ही मुद्रा योजनेबद्दल तुम्हाला माहिती झाली. हीच तुम्हाला थोडंसं इंग्लिशमधून सांगतो की कोणत्या कोणत्या बँक तुम्हाला लोन देऊ शकतात. आता हे मराठीमधून सांगितलं, ते बघा की does all what will be the bank. Okay, हे झालं सर्व्हिस सेक्टर वगैरे, मुद्राचं जे प्रोडक्ट आहे ते पण झालं.
इंटरेस्ट किती असेल ते झालं, सिक्युरिटी झालं, असिस्ट, ओके, हे सर्व गोष्टी झाल्या. पण सगळ्यात मेन मित्रांनो की आपल्याला जे बँक देणार आहेत ते कोणते कोणते बँक देणार आहे की non corporate small business sector through various financial institution like banks, NBFC आणि MFI हे पण तुम्हाला लोन दिलं जाणार आहे इथून. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आणि हे झालं फक्त लोनबद्दल माहिती, मुद्रा लोनबद्दल माहिती. इथे तुम्ही रजिस्टर करू शकता मित्रांनो. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला, इथे कॅप्चा टाकायचा आहे, गेट OTP करून तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. तर याबद्दल जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो पुढच्या प्रोसेसबद्दलचा, तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकेल. तोपर्यंत तुम्ही ही पूर्ण माहिती व्यवस्थित पाहून घ्या आणि जे बाकीचे क्वेश्चन्स असतील ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमधून तुम्हाला क्लिअर होऊन जातील. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.